akole तालुक्यातील राजूर गावात काविळीचा फैलाव रोखण्यास आरोग्य यंत्रणेला अद्यापही यश आलेलं नाही. या उलट एकोणीस नव्या कावीळ बाधितांची भर पडून रुग्णांचा आकडा दोनशे त्रेसष्ट वर पोहोचलाय. तर प्रियांका शेंडे हिच्या मृत्यूनंतर मिसबाह इलियास शेख हिचाही कावीळनं बळी गेलाय. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अहमदनगर युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांनी जा राजूरला जाऊन बाधित रुग्णांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. दोन आठवड्यांपासून राजूर गावात काविळी साथीनं थैमान घातलंय. पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण टाकीत साचलेला गाळ तसेच जलशुद्धीकरण यंत्रणा बंद असल्यानं कावीळची साथ झपाट्यानं फैलावत आहे. सरकारी सोबतच खासगी दवाखानेही फुल्ल झाली आहेत, तर गंभीर रुग्णांवर पुणे, नाशिक, मुंबई, संगमनेर इथं उपचार सुरू आहेत. या घटनेची दाहकता अमित भांगरे यांनी पाहून वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून परिस्थितीची माहिती घेतली. तसेच मयत मिसबाह शेख हिच्या घरी भेट देऊन तिच्या कुटुंबियांचं सांत्वन केले. राजूर ग्रामस्थ आणि akole तालुक्यातील नागरिकांनी कावीळ आजारापासून बचावासाठी स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहनही यावेळी अमित भांगरे यांनी केलंय. याप्रसंगी ज्येष्ठ नेते बी जे देशमुख, संतोष मुर्तडक, स्वप्नील धांडे, शंकर घोलप आदी उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
खऱ्या अर्थाने मागील काही दिवसांपासून राजूर शहरात कावीळची साथ मोठ्या प्रमाणामध्ये पसरल्या असल्या कारणामुळं साधारणपणे साडेतीनशे ग्रामस्थ राजूरचे कावीळमुळे बाधित झाले होते. मध्यंतरी शेंडे आणि काल शेख या अशा दोन चिमुकल्या यांनी जीव गमावला. आम्ही आज या ठिकाणी पाहणी करून डॉक्टरांशी चर्चा केली. या चर्चेमध्ये अशा काही गोष्टी आढळण्यात आल्या का स्थानिक प्रशासनाचा हे जे पाणी पुरवठा योजना होती त्याच्यावर नियंत्रण नव्हतं. गेल्या दीड वर्षांपासून फिल्ट्रेशन प्लांट राजूर गावचं हे बंद होतं आणि ज्या दिवशी ग्रामस्थांनी आक्रमक होऊन ग्रामपंचायतवर मोर्चा नेला त्यावेळेस टाकी जी साफ करण्यात आली, साधारण दोन तीन ट्रॅक्टर त्याच्यातनं गाळ निघाला. राजूर हे एक मोठी बाजारपेठ आहे, साधारण सात आठ हजार लोक इथं राहतात, करही देखील मोठ्या प्रमाणामध्ये आकारला जात आहे. परंतु अशा चुकीच्या नियोजनामुळं जर लोकांचा बळी पडणार असेल तर येथे याच्यामध्ये प्रशासनाने दखल दिली पाहिजे. नुसतं राजूरचाच नाही, या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आता पाण्याचा उद्भव थांबलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणांनी साचवलेलं पाणी आता पिण्यासाठी देण्यात येतंय. त्यामुळं आम्ही बीडीओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि जिल्हा अधिकाऱ्यांना देखील येत्या सोमवारी निवेदन देणार आहे का तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आदेश काढा, ग्रामसेवकांना तिथं स्थायिक ठेवा आणि जे काही क्लोरिनेशनची जी प्रोसेस आहे, टीसीएल टाकून पाणी शुद्धीकरण असेल, पाणी पुरवठा हा स्वच्छ झाला पाहिजे, या सर्व गोष्टी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये असं पुन्हा कधी घडू नये याच्यासाठी देखील आपण सगळ्यांनी पावलं उचलली पाहिजे. डॉक्टरांशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं का आता थोडीशी परिस्थिती नियंत्रणामध्ये आलेली आहे. ब्लड सॅम्पल दिल्यानंतर वेळोवेळी आम्हाला त्याच दिवशी रिपोर्ट मिळतात. आधी चार पाच दिवसापूर्वी परिस्थिती अशी होती का एक एक दिवस आपल्याला ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट येण्यासाठी थांबावं लागायचं. मी पुन्हा एकदा सर्व तालुक्यातील लोकांना, ग्रामस्थांना, राजूर ग्रामस्थांना देखील मी विनंती करतो, जे काय आपल्याला आदेश दिलेले आहेत का क्लोरिनेशन करा, मेडिक्लोरचा वापर करून उकळून पाणी प्या, या सर्व गोष्टींचं आपण पालन करणं गरजेचं आहे. आणि परमेश्वरालाही देखील आमची विनंती आहे का जी काही वाईट वेळ आज राजूरवर आलेली आहे ही लवकरात लवकर ती संपू द्या.
राजूर शहरातील काविळीची साथ मोठ्या प्रमाणात नागरिक झालेले बाधित, काही इथं उपचार घेत आहेत. राजूरच्या या ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणात संगमनेर, पुणे, नाशिक येथे काही लोक उपचार घेत आहेत. कारणांचा शोध घेतल्यावर कळतंय की दूषित पाण्याचा पुरवठा आणि ग्रामीण प्रशासनाचं त्याच्याकडं असणारं अक्षम्य दुर्लक्ष आणि त्याच्यामुळं इतक्या ह्या बारा चौदा हजार लोकसंख्येच्या गावामध्ये हजारपर्यंत पेशंट काविळीचे निर्माण होईपर्यंत कुणी त्याची दखल घेतली नाही. दोन लोकांना, चिमुकल्यांना त्याच्यात जीव जीव गमवावा लागलाय. अशी ही आपली सगळी परिस्थिती. या परिस्थितीतून आपल्याला एक बाब लक्षात येते की प्रशासनाचं याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे आणि ज्यांनी लोकप्रतिनिधींनी त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी त्याच्याकडे म्हणावं तसं लक्ष दिलेलं नाही. संपूर्ण तालुक्यातील पाण्याचे साठे हे आता कुंठित झालेले आहेत उन्हाळ्यामुळं, तर त्या पाण्याच्या साठ्यांचं परीक्षण झालं पाहिजे, तपासणी झाली पाहिजे आणि तपासलेलं पाण्याचाच जे पिण्यायोग्य आहे ते पाणीच फक्त वापरलं गेलं पाहिजे. पूर्ण तालुक्यामध्ये अशा प्रकारची उपाययोजना तातडीनं करणं गरजेचं आहे, नाही तर हा राजूरचा प्रश्न आता संपूर्ण तालुक्याचा प्रश्न बनेल अशा प्रकारची स्थिती आहे. लोकप्रतिनिधींना आमची विनंती आहे, प्रशासन काम करीत नसेल तर आपली जबाबदारी आहे ती आपण त्याच्याकडं बाकीचे जसे आपण कामं चेक करतो, पाणी सुद्धा आपण चेक केलं पाहिजे, यंत्रणा काम करते की नाही ही सुद्धा आपण जाणीवपूर्वक लक्ष घालून केलं पाहिजे. श्रद्धांजली वाहण्यापेक्षा आपण लोकांचे प्राण वाचवण्याकडे लक्ष द्यावं अशी आम्ही सगळ्या तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं आपणाला विनंती करतो.
घरातले होते, सगळे पॉझिटिव्ह होते.
सगळे पॉझिटिव्ह.
मग त्याच्यानंतर आपण ते क्लोरिनेशन होत नव्हतं, मग ते चालू केलं.
फिल्ट्रेशन बंद होतं का? किती दिवस तरी काय रेकॉर्ड मिळाला?
काय रिपोर्ट नाही.
नाही, बऱ्याच वर्षापासून बंद आहे.
स्थानिकांचं म्हणणं दीड वर्ष झाले फिल्टर प्लांट बंद होता.
आणि जॅकवेलचं काय अड- म्हणजे
जॅकवेलचं आम्ही जॅकवेल पण चेक केलं आणि जॅकवेलच्या शेजारचं पाणी पण घेतलं, ते दोन्ही इन्फेक्ट आलं.
हो, नाही पण तिथूनच आपल्या इतर गावांना पण पाणी पुरवठा होतो ना पलीकडून, समजा अं, पिंपरगण्याचे.
नाही, पिंपरगणे पण पिंपरगणेला पेशंट नाही आहे, एकही पेशंट नाही.
मग तेच मला म्हणायचं आहे की अं, कारण नदी तर वाहती ना,
हा, मग ते आता समजा वरून जरी आलं असेल तर मग नदीचा इकडच्या बाजूलाच होतोय, तर घाण कशी आपली कडेला लोटली जाते, त्यामुळे हो सर, स्थिर हो सर, त्याच्यामुळे ते हा
स्टॅग्नंट असेल पाणी तिथं, असं कुंठित झालेलं, वाहत्या पाण्यात नाही होणार ते.
कारण तिथून अर्धा किलोमीटरवर तिकडची चारगाव पाणी योजना आहे, टिटवी, लाडगाव, देवगाव वगैरे, तिकडे एकही पेशंट नाही.
त्याला कुठंच नाही.
मग इथंच कसं?
आपल्याला
हा, इथं इकडेच कसं, असं एक प्रश्न.
पाणी वाहायचं थांबलं का तरच होत.
हम्म मग ते
आता आम्ही काल पुन्हा तिकडचा पण पाठवला पाणी नमुना धरणातला, इकडचा धरणातला तीन ठिकाणचे पाठवले आणि त्याचा रिपोर्ट ती बहात्तर घंट्यानंतर येतात.
हा.
आता काय मोहीम आपण घेतो का गावाची तपासणी पूर्ण?
आता हो, आता आपण एक साधारणतः चोवीस टीम आहेत, त्याच्यामध्ये आपण एक दोन एम पी डब्ल्यू असतात त्या टीममध्ये, एक समुदाय आरोग्य अधिकारी असतो, एक वैद्यकीय अधिकारी असतो आणि एक आरोग्य सहाय्यक, अशी एवढी टीम आहे. प्रत्येक गल्ली वाटून दिलेली आहे, चोवीस गल्ली त्या वाटून दिलेल्या आहेत. त्या एरिया पूर्ण ते घरं पूर्ण घरं बावीसशे एकावन्न घरं आहेत पूर्ण, ते बावीसशे एकावन्न घरं डेलीचे कंपल्सरी चेक करायचे. त्यामध्ये जनजागृती करायची की आपले पाणी उकळून प्या, जरी आपण खाली पाठवत असलो तर पाणी उकळून पिणं, आणि जर कोणी आजारी असेल तर मग आपले डॉक्टर लगेच तिथेच असतात, मग ते डॉक्टर चेक करून समजा मी इथं पाठवायचं असेल लगेच इकडे पाठवून घेतो, तिथून सॅम्पल पण घेतो आपण. आणि आपल्याकडे मेडिक्लोर दिले सर, मेडिक्लोर आता मेडिक्लोर टाकायची गरज पडणार नाही, कारण आपण सुपर क्लोरिनेशन करतो.
मेडिक्लोर वगैरे टाकून घरात प्रत्येक घरोघरी हे करून वरतूनच क्लोरिनेशन होतं तिकडे,
सुपर क्लोरिनेशन म्हणजे सुपर क्लोरिन क्लोरि ते सॉरी क्लोरिनेशन का करतो की इन्फेक्टेड जर येत आहे आपलं तर मग आपल्याला त्या प्रमाणामध्ये टी सेल लागणार, म्हणजे आपण जे दीड किलो लागत असेल तर तिथं तीन किलो वापरावं लागतं
सुपर क्लोरिनेशन.
सुपर क्लोरिनेशन करावं. ते चालूच आहे, मग ते परत डबल टाकले तर क्रॅम्प्स वगैरे येऊ शकतात पेशंटला.
राईट.
अं, नवीन टाक्यांचा काय परिणाम असू शकतो का?
नवीन टाकी कुठे चालूच नाही.
नवीन ज्या नाही, आता जे पाईप वगैरे आपण जलजीवन मिशनच्या काही लाईन चालू केल्या.
नाही, टाकीचा आता स्रोतच खराब आहे, त्या टाकी खाली
स्रोतमुळं
स्रोतच खराब आहे ना, त्याच्यामुळे पुढचं तर काय सांगू शकत नाही.
गाळ भरपूर निघाला ना, दोन एक ट्रॅक्टर गाळ निघाला
हो हो, तर रस्त्यावर अजून पण गाळ आहे, जे खाली खोललं ना
तिथे.
दोनशे त्रेसष्ट इथं ऍडमिशन झाली.
त्यांनी, अजून सुद्धा गाळ आहे.
दोनशे त्रेसष्ट आपण जे काही सॅम्पल घेतले गेले प्रायव्हेटला, इथे हा इथे पासष्टच ऍडमिट आहे, प्रायव्हेटला ऍडमिशन आहे, काही डे केअरवरती, काही ओपीडी बेसिसवरती आहे.
फक्त पासष्ट पासष्ट ऍडमिट झाले.
टोटल दोन दोनशे
टोटल दोनशे त्रेसष्ट.
मिसबा शेखचं काल दुपारपर्यंत व्यवस्थित होती.
ती सर म्हणजे दुपारपर्यंत खेळत होती, सगळे व्यवस्थित होते, फक्त विकनेस आला म्हणून त्या कनकाटे मॅडमकडे गेले.
ते काही नाही.
त्यांनी तिथं त्यांचे काळे डॉक्टर आहेत ना, त्यांना कन्सल्ट केलं की ही तुमची पेशंट माझ्याकडे आली तर मग काय लावू. त्यांनी डी एन एस वगैरे लावू सांगितलं. मग डी एन एस लावलं, त्यामध्ये एम एम सेट पॅन टाकलं, उलटी वगैरे मळमळ होत होती म्हणून ते टाकलं आणि सेफ्ट्रियाक्सोन टाकून ते दिलं. एक वीस मिनिटामध्ये तिला शिवरिंग आली, थंडी वाजून आली. मग ते सलाईन येऊ शकते कधी कधी. ते आले आणि त्याच्यानंतर मग मॅडमने ट्रीटमेंट केली, तिला स्टेबल केली तिथे, पण फिवर अचानक वाढायला लागला तिला. मग त्यांनी रेफर केली पुढे. मग रेफर केल्यानंतर ते काळे डॉक्टरांकडे गेले. काळे डॉक्टरांनी पाहिले, ते म्हणे ही जरा डिसओरिएंटेड वाटायला लागली, तुम्ही पुढे जावा. पुढे गेली जठर सरांकडे. जठर सर म्हणे तिला आयसीयू लागेल, माझ्याकडे जागा नाही, तुम्ही मेडिकलला. मेडिकलला वाबळे डॉक्टरांनी पाहिले तिथे, म्हणे आली त्यावेळेसच ती खूप सिरियस झालेली होती, ती तिचे पल्स कमी झाले होते, बीपी कमी झालेला होता. आणि मग त्यांनी आयसीयू मध्ये घेतले. आयसीयू मध्ये तिला कन्व्हर्जन्स आले, म्हणजे झटके आले आणि त्या झटक्यामध्ये तिला कार्डियक अरेस्ट बसले. त्यांनी सीपीआर दिला, सगळं केलं, पण पण ते रिवाईव्ह झाले नाही.
एज
आणि अचानक
मुलांमध्ये जास्त परिणाम होऊ राहिले का अडल्टपेक्षा?
एज किती होतं?
एज तेरा वर्ष
हेच आपलं अं, वीस बावीसच्या आत आहे
सातवीला होते.
पाच ते
आतच.
आणि पाच ते वीस, हो, पाच पंचवीस झाले.
पाच पंचवीस पाच ते पंचवीस जास्त मुलं आहे. आणि काल आमचे एक्सपर्ट बरोबर हे झाले, त्यांचं म्हणणं आहे की जे मुलांमध्ये त्यांना धोका कमी आहे, पण जे पुढे आहे ना त्यांना धोका जास्त असतो.
हम्म. हम्म.
आणि इथं उलट होऊ राहिले. इथं पहिली डेथ झाली ती वीस वर्षाची, दुसरी डेथ झाली ती तेरा वर्षाची.
तेरा
आता आपण हे रक्त वगैरे रिपोर्ट्स लगेच मिळत आहेत का आपल्याला का नाही?
आपल्याला रात्री दहा पर्यंत रिपोर्ट येऊन जातात. दुपारी जरी दोनला सॅम्पल गेले तर आपले लॅब टेक्निशियनच्या याच्यावर रिपोर्ट येऊन जातात.
दोनला गेले.
आता आपण
आता प्रायव्हेटला दिलं तरी चालेल थोडे दिवस नाही का,
हम्म.
आपण आहे ना हे केलं तर महालॅब आहे ना, ते सगळे महालॅबची यंत्रणा फुल केली आपण इकडे आणि रनर ठेवलं, दोन दोन तासाला ते इकडनं सॅम्पल घेऊन जाते, म्हणजे संध्याकाळपर्यंत येईल.
घेऊन जातात.
पहिलं काय व्हायचं, संध्याकाळपर्यंत आपण सॅम्पलच कलेक्ट करायचो आणि मग ते संध्याकाळी जायचे, ते मग दुसऱ्या दिवशी सकाळी लावले जायचे आणि दुपारपर्यंत रिपोर्ट यायचे. आता दोन दोन तासाला पाठवून देतो आपण त्यांना.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.